तर मला असं वाटतंय की सगळ्यात पहिल्यांदा उपासाला लोकांनी उपवासच करायला पाहिजे, फास्टिंगच करायला पाहिजे. फास्टिंगचा अर्थ काहीच न खाणं आहे. इनफॅक्ट खाण्याचा विचारसुद्धा तुमच्या मनात आला नाही पाहिजे आणि जेवढं शक्य आहे तेवढं आपण पाण्यावरती किंवा लंघन करणं, कारण fasting is equivalent to resting. तुम्ही जेव्हा फास्टिंग करता त्यावेळी आपल्या शरीराच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला विश्रांती देणं हा खऱ्या अर्थाने उद्देश असतो. बिंग अ डायबिटिक आपण फक्त एवढीच काळजी घेतली पाहिजे की ज्या पदार्थांचा, ज्या फळांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, थोडी जी कमी गोड फळं आहेत ती फळं तुम्ही डेफिनेटली उपासाला हे करू शकता. थोडाफार ड्रायफ्रुट्सचा पण ह्याच्यामध्ये वापर करू शकता. ओलं खोबरं, नारळाचं पाणी हा एक सगळ्यात उत्तम ऑप्शन तुम्हाला असू शकतो. थ्रू आउट the day तुम्ही खऱ्या अर्थाने जर का वॉटर फास्ट करताय किंवा तुम्हाला फक्त फळांवर राहायला आवडत असेल आणि तुम्हाला शुगर पण लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये ठेवायचे असतील तर शहाळ्याचं पाणी, नारळाचं पाणी, ओलं खोबरं हे तुम्ही डेफिनेटली उपासाला वापरू शकता. काकडी सॅलेडमध्ये जो आपल्याला ऑप्शन असतो तर काकडीपासून बनवलेली किंवा ड्रायफ्रुट्सची आणि कोकोनट मिल्कपासून बनवलेली स्मूदी तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता.